नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ शेवगाव तालुका तालीम संघ वंदे मातरम क्रीडा सांस्कृतिक मंडळ शेवगाव यांच्या वतीने अठ्ठावीस मे व एकोणतीस मे रोजी शेवगाव येथे देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस होणार आहे. आज नगरमध्ये देवाभाऊ आले असता त्यांच्याच हस्ते देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार विक्रमसिंग पाचपुते, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभव लांडगे, भाजपचे प्रदेश चिटणीस व वंदे मातरम युवा क्रीडा समिती मंडळाचे अरुणभाऊ मुंडे सह पदाधिकारी व संयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेमध्ये निमंत्रित कुस्त्याही होणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध दिल्ली रुस्तम ए हिंद अजय बनवाल बक्षीस रुपये दोन लाख, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर बक्षीस रुपये दीड लाख, नॅशनल मेडलिस्ट उषा कुमारी विरुद्ध नॅशनल मेडलिस्ट सोनाली मंडलिक बक्षीस रुपये एक लाख आदी नामवंत मल्लांच्या कुस्त्या होणार आहेत. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
देवाभाऊ जिल्हा केसरी स्पर्धेचं आयोजन कुस्तीच्या स्पर्धा शेवगाव इथं आयोजन केलेलं असून त्याचं निमंत्रण आज माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना आमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी त्या स्पर्धेचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे. ह्या स्पर्धेसाठी माननीय बावनकुळे साहेब, माननीय सभापती राम शिंदे साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहणार आहेत आणि इतर बरेचसे प्रमुख उपस्थित आहेत. अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे अशा दोन दिवस स्पर्धा होणार आहेत. स्पर्धेसाठी मोठाले पैलवान, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी असे पैलवान येणार आहेत. जिल्ह्यातले मोठाले पैलवान येणार आहेत आणि ह्या एकदम चांगल्या वातावरणामध्ये स्पर्धा पार पडणार आहेत. याच्यासाठी स्टेडियम, भव्य दिव्य लाइटिंग व्यवस्था आणि भव्य दिव्य स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. तरी आज देवाभाऊच्या हाताने ह्या स्पर्धेचं लोगोचं अनावरण करण्यात आलेलं आहे व त्यांना ह्या स्पर्धेसाठी निमंत्रित करण्यात आले. तरी त्यांनी येण्यासाठी शंभर टक्के येऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. पण बावनकुळे साहेब आणि राम शिंदे साहेब आणि विखे साहेब हे निश्चित या स्पर्धेला येणार आहेत आणि ह्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यातल्या सर्व पैलवानांना मी विनंती करतो की अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मेला शेवगावला स्पर्धा खेळण्यासाठी यावं ही विनंती. नऊ गटामध्ये स्पर्धा घेण्यात आलेल्या आहे. चांगल्या पद्धतीचं बक्षीस आहे. ओपन सुद्धा स्पर्धा होण्यात आलेला आहे. तरी आपण मोठ्या प्रमाणात यावं एवढी विनंती करतो आणि आपण सर्वांनी त्या स्पर्धेची शान वाढावी.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.